नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
टेंभूचा सहाव्या टप्प्याचे भूमिपूजन मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते लवकरच करण्यात येणार आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावाला पाणी पोहोचणार आहे. मतदारसंघातील प्रत्येक गावाचा विकास झाला पाहिजे हे स्वर्गीय आमदार अनिल भाऊंनी पाहिलेले स्वप्न पूर्ण करण्याची नैतिक जबाबदारी आपली आहे. तालुक्यातील एकही गाव विकासात कमी पडणार नाही यासाठी कटिबद्ध असल्याचे मत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर यांनी व्यक्त केले. खानापूर तालुक्यातील देवनगर येथे विविध विकास कामांचा शुभारंभ सुहास बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सुरेश भाऊ शेंडे, सरपंच विशाल पवार, उपसरपंच सुधीर शेंडे, रघुनाथ इंगळे उपस्थित होते. यावेळी बाबर यांनी स्वर्गीय आमदार बाबर यांचे स्वप्न असणारी दुष्काळी भागाची जीवदायिनी असणारी टेंभूचे उर्वरित काम पूर्ण करणारच, त्याचबरोबर मतदारसंघातील प्रत्येक रस्ता पूर्ण करणार असल्याचे सांगत मतदारसंघाचे पालकत्व आमदार बाबर यांच्यानंतर आपले असल्याचे यावेळी दाखवून दिले. यावेळी देवनगर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज देवनगरमध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आणि काही कामांचं लोकार्पण या ठिकाणी आपण आज करतोय. ग्रामपंचायतच्या इमारतीसाठी जवळपास साडे एकवीस लाख रुपये मातोश्री ठाकरे योजनेतून या ठिकाणी मंजूर झालेले आहेत आणि ह्या सगळ्या गावांचा विकास झाला पाहिजे ह्या भूमिकेतून भाऊनी गेले दहा वर्ष खूप प्रामाणिकपणे प्रयत्न केला होता. अडचण सगळ्यात मोठी होती त्या टेंभूच्या पाण्याचे, ते प्रश्न बऱ्यापैकी आता संपुष्टात आले. येत्या काही दिवसामध्ये सहाव्या टप्प्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांच्या शुभ हस्ते पार पडेल आणि एक वर्षाच्या आत त्या मतदारसंघातलं एकही गाव विका त्या पाण्यापासून वंचित राहणार नाही याची व्यवस्था जे स्वप्न सगळ्या सर्वांनी बघितलं होतं, भाऊंनी बघितलं होतं, ते पूर्ण होत आहे. आता नैतिक जबाबदारी आपली अशी आहे की ह्या गावांचा भौतिक विकास झाला पाहिजे, की गावं छोटी मोठी हा भेदभाव न करता सगळ्या गावांना न्याय मिळाला पाहिजे. ह्या भूमिकेतून काम करण्याची जबाबदारी आम्ही सर्वजण या ठिकाणी भाऊंचे कार्यकर्ते असतील, सगळे गावातले सहकारी असतील, आमचे ग्रामस्थ असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण चांगला मतदारसंघ उभा करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. जवळपास पंच्याहत्तर लाख रुपयाचं कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण आपण या ठिकाणी करतोय. या काही दिवसामध्ये म्हणजे पंधरा वीस दिवसामध्ये वर्क ऑर्डर होण्याची शक्यता आहे आणि हॅममधून जे रस्ते मंजूर झालेत, विटा, लेंगरे असे आपल्या मतदारसंघातले एकशे बेचाळीस किलोमीटरचे रस्ते हे सात मीटरच्या रुंदीनं आणि कॉन्क्रीट करण्याचे रस्ते आपण काही दिवसामध्ये आता त्याचं काम चालू करतोय. अजून साठ लाख रुपये बजेटमध्ये या गावाला मंजूर झालेत. इथून गावातून गाडीवर जाणार भांबर्डे रस्ता त्या ठिकाणी जो आहे त्या रस्त्यासाठी साठ लाख रुपये बजेटमध्ये मंजूर आहेत. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्या सगळ्या गावांचा एक मास्टर प्लॅन बनवून त्या गावामध्ये अपेक्षित असलेलं सगळं काम करण्याची भूमिका आमच्या सर्वांची असेल आणि हा मतदारसंघ एका नव्या उंचीवर नेण्याचा आमचा निश्चितपणे मानस असेल.
अनिल भाऊ यांच्या माध्यमातून, विशेष प्रयत्नातून आपल्या गावाला नवीन ग्रामपंचायत इमारत मिळालेली आहे. त्यासाठी आम्हाला विशेष असे सहकार्य सुहास भैया बाबर यांचं मिळालेलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि इथून पुढे सुहास भैया त्यांच्या माध्यमातून गावचा विकास करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू व त्यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाने गावचा विकास करू आम्ही.
Yakub Shikalgar, seven star news, Lengare.